बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण एकोणचाळीसावे. मी आबा तात्यांचं कष्ट सांगितल्यावर आईच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. आबा तात्या घरासाठी उपासपोटी राबतात, आपणही खूप राबायचं असं मी मनोमनी ठरवलं. घरातली रानातली कामं झटवून करू लागलो. त्यांचं कष्ट आठवलं की भडबडून येत होतं. याच महिन्यात आप्पाचं लग्न ठरलं. वहिनीचं गाव बादेवाडी, मसाई पठाराच्या खाली. थोरली वहिनी जेऊरची, पन्हाळ्याच्या खाली. बांदवाडी त्याच डोंगराच्या मावळतीच्या बाजूला. वैशाखात लग्न झालं. हत्तीगावचा हरिबुवा लग्नाला आला होता. जाता जाता त्यानं परत माझ्या लग्नाचा विषय काढला. दादांच्या बहिणीनं आत्यानं आईला विचारलं, पण मी आता शिकतोय, माझं शिक्षण मार्गाला लागलंय, त्यात अडचण नको म्हणून आईनंच परस्पर त्यांची तोंड बंद केली. आप्पाची बायको आल्यावर आबानं आपल्या बायकोला वालू वहिनीला कोल्हापूरला नेलं. जेवणाची आबाळ होते हे त्यामागचं एक कारण होतं. ते खरंही होतं. मी अनुभवलं होतं. नवी वहिनी माहेरी गेली की आईला मी दळू लागत होतो. पूर्वी आबा नाहीतर आप्पा दळू लागायचे. वालू वहिनी आल्यावर तिची मदत होई, पण ती कोल्हापूरला गेल्यावर दळण परत माझ्याकडेच आलं. आई दळण दळताना आबा तात्याच्या कष्टाच्या ओव्या रचून म्हणे, आबा माझ्या लेकराच्या येती हाता लाख फोड, त्याच्या कष्टाला लाभे सय, बंधू धाकट्याची जोड. मालनीच्या लेकरांना उभ्या पेठत नाही जोड, मालनी ग सयेबाई चांद सुर्व्यांनी दृष्ट काढी. आईनं गायल्या ओव्या किती छान वाटायच्या. उन्हाळा संपत आला होता. पेरण्या झाल्या होत्या. मळीला मक्याची पिकं होती. मी मेंढरू घेऊन मळीला कावळं राखायला जाई. तिथं कावळे दमवायचे. साऱ्या मक्याभोवतीनं हा हा करीत हिंडावं लागे. या टोकापासून त्या टोकाकडे गेलं की कावळं मागं मक्यात उतरायचे, कणसं खायचे. तसंच मागं वळून धावावं लागे. हा हा करीत गोपणीनं दगड भिरकावं लागत. चुहंगाने धावताना पायात निगडीचा खोंबारा घुसे, वेदना डोक्यात पोचत. तसंच लंगडत लंगडत रानाचा फेरा घालावा लागे. कुठं कणसं खाल्लेली दादांना दिसली की मक्याच्या ताटानं पायाच्या नळ्या काळ्या निळ्या होईपर्यंत मारीत. म्हणत, भडव्या रगात वकून योक दाना पिकवलाय आणि तू कावळ्यासनी चारतोस? कावळ्यानं कणसं फोडी पावतूर तू कुठे गेलतास? मेलतास का सापा किरड्यानं फोडलं होतं? थांब, तुझी शाळाच बंद करतो आणि आबा नेवऱ्यासारखं वकारीत डांबतो तुला, तव्हाच तुझं डोसकं तळ्यावर येईल. मी कावळं राखायचा, जीवाचा आटापिटा करायचा, पण कावळं बोल लावायचंच. वाईट वाटायचं. आभाळा एवढं हुर्द दाटून यायचं. मृग मोहरला. आभाळभर काळे ढग वर वर चढू लागले. मला शाळेची आठवण झाली. आत्तापर्यंत अधेमध्ये वेळ मिळेल तेव्हा एक एक पुस्तक जमवीत असे. माझ्या नशिबी जुनी पुस्तके एक एक करून जमवायची, त्यांना पुठ्ठा घालून शिवायची. कधी पहिली पानं नसायची, कधी शेवटच्या पानाने धूम ठोकलेली असायची. यावेळी मात्र मी धसाच्या वाडीच्या श्रीपती धसाचे पुस्तक आधीच सांगून ठेवीत होतो. त्याची बहीण आमच्या गावात होती. आईनं तिला सांगून ठेवलं होतं, धसाची वाडी बिळाशीच्या पलीकडं मैला दीड मैलावर डोंगराच्या कडेला होती. आई बिळाशीच्या बाजाराला कोंबड्या विकायला जाणार होती. त्या कोंबड्या विकल्या की पैसे मिळणार होतं. ते पैसे घ्यायचं, धसाच्या वाडीला जायचं, पैसं श्रीपतीला द्यायचं आणि पुस्तकं आणायची असं ठरवून मी आईबरोबर बाजाराला गेलो. बाजारात अवतीभोवतीच्या गावातून अशाच नडलेल्या बाया कोंबड्या विकायला आधीच येऊन बसल्या होत्या. आई एका कोपऱ्यात कोंबड्या घेऊन बसली. गिराईक इकडं फिरकत नव्हतं. दिवस परतायला आला तरी कोंबड्यासनी गिराईक नव्हतं. आई बेचैन झाली. मी काळजीत पडलो. कोंबडी विकली नाहीत, पैसे मिळाले नाहीत तर सारीच अडचण होणार होती. पुस्तकं मिळणार नव्हती. शाळा तर आठवड्यावर आलेली. माझी वाट पाहून श्रीपतीनं पुस्तकं दुसऱ्याला विकली तर त्यालाही पुढच्या वर्गाची पुस्तकं घ्यायची असणार. मी रडकुंडीला आलो. आई धास्तावून गेली. सांज परतायला लागल्यावर तर आई उठबस करू लागली. शेवटी ती उठली, लांब कोंबड्या बघित असल्या गिरायकाजवळ गेली. गयावया करून म्हणाली, त्या तिकडं माझ्या कोंबड्या आहेत, चांगल्या आहेत, मला ऐकायच्या आहेत, माझ्या पोराला शाळेची पुस्तकं घ्यायचीत. आईच्या डोळ्यातली व्याकुळता बघून ते गिराईक आलं. आईनं ते म्हणेल त्या दरानं कोंबड्या विकल्या. पाटी रिकामी झाली. त्या रिकाम्या पाटीकडे बघून मला वाईट वाटलं. आईनं जीवा भावानं पाळलेल्या कोंबड्यांच्या पैशावर माझी शाळा कशीबशी तग धरून होती. अशा कितीतरी कोंबड्यांनी माझ्यासाठी घर सोडलं होतं. त्यांच्या जीवावर माझी एक एक इयत्ता पुढं सरकत होती. या कोंबड्यांच्या रक्तानं भिजलेल्या टाकानं एक एक अक्षर गिरवलं गेलं होतं.
घर भरून खेळणाऱ्या, अंगण भरून शोभणाऱ्या, घराला जागते पण देणाऱ्या कोंबड्या दूर जाताना बघून माझं मलाच कसं कसं वाटलं. धावत पळत जाऊन श्रीपतीला पैसे दिलं. पुस्तकं घेतली. एक आपुलकीची नजर पुस्तकावर टाकली. छातीशी घट्ट धरली आणि सूर्य मावळतीच्या डोंगरावर उभा असताना धूम ठोकली. आई बाजारात दादांसाठी मासळी घेत होती, तिथं आलो. आईनं पुस्तकं पाटीत ठेवली. अंधार पडता पडता गावची वाट धरली. आईच्या डोकीवरच्या पाटीकडे मी सारखा सारखा पाहत होतो. येताना पाठीत कोंबड्या होत्या. आता जातेवेळी कोंबड्यांची जागा माझ्या पुस्तकाने घेतली होती. आईनं दिलेलं भज हातात तसंच होतं. मृगाच्या पावसानं जोर धरला. नदीला तांबड्या पुराची साखळी आली. पेरं तरारून वर आली. कोळपणी संपल्या आणि शाळेसाठी मोकळीक मिळाली. आषाढाच्या झडीचा पाऊस कोसळला. नदीला महापूर आला की काय करायचं अशी विवंचना लागली. शाळेत गेल्यावर गावगावची मुलं सुट्टीनंतर भेटली. महादेव काळेही आला होता. मनाला बरं वाटलं. आणखी एका गोष्टीनं आनंदात भर पडली. शाळेत आत्तापर्यंत दहावीचाच वर्ग होता. यंदा अकरावीच्या वर्गाला परवानगी मिळाली होती. बरं झालं, निदान अकरावीपर्यंत इथं झालेल्या सोयीनं रडत खडत का होईना मॅट्रिकपर्यंत शिकता येईल असं वाटलं. शिकण्याला बळ मिळालं. अकरावी निघाल्यानं सगळी शाळा खुश होती. व्ही पी काकांच्या अंगात उत्साह संचारला होता. Mahajan sir, Jamdagni sir, Devlekar sir, Shamrao Navangul, L K Hasabnis sir यांना शिकवण्यासाठी नवचैतन्य आलं. शाळेचे सगळे वर्ग खचाखच भरले होते. सर्व वर्ग निघाल्यानं हायस्कूलला भरघोस रूप आलं होतं. सगळं वातावरणच बाळसेदार बनलं होतं. नवा अभ्यास, शाळेतले विविध कार्यक्रम, व्ही पी काकांचं उत्साहपूर्वक आपलेपण, देवळेकर सरांचं गोड मायाळू पाठ थोपटणं यांनी मला हुरूप आला. या हुरूपाच्या भरात मी एक छोटीशी कादंबरी लिहिली. भीत भीत देवळेकर सरांना वाचायला दिली. त्यांनी ती वाचली. वही परत देताना पाठीवरून हात फिरवीत म्हणाले, एवढ्या वयात छान लिहिलेस, पण एक सांगतो, आधी शिक्षण पुरं करायचं. यंदाचं आणि पुढचं वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. नंतर कितीही लिही, तू मोठा होशील, पण आधी शिकणं महत्त्वाचं आहे. देवळेकर सरांचं म्हणणं मला पटलं. ते मराठी छान शिकवीत. त्यांनी श्री म माटे यांचा बन्सीधर आता तू कुठे रे जाशील हा धडा किती हळुवारपणे शिकवला होता. त्या धड्यातील बन्सीधर आणि माझी अवस्था मला सारखीच वाटली.
त्याचं दुःख ते माझं दुःख वाटलं. माझंही जीवन त्याच्यासारखंच निराधार असं वाटलं. मी ती कथा पुन्हा पुन्हा वाची. किती मनाला भिडणारी, काळजाला चटका लावणारी कथा होती ती. मी सरांना विचारलं, हे कोण लिहितं सर? माटे म्हणून लेखक आहेत, सर म्हणाले. म्हणजे माणूसच ना? मी विचारलं. हो, त्यांना जे जे अनुभवायला मिळतं ते ते लेखनातून मांडतात. मलाही वाटलं आपणही माणूस आहोत. त्यांच्यासारखे दोन डोळे आहेत, दोन पाय आहेत, दोन हात आहेत. मग आपण असं का लिहू नये? मला काही ना काही लिहिण्याची स्फूर्ती, पण सरांची आठवण होई आणि अभ्यास हातात येई. तरीही श्री म माटे यांचे उपेक्षितांचे अंतरंग पुस्तक मी वाचलं. सुन्न झालो. आषाढानं आपलं रूप दाखवलं. सारी धरित्री झोडपून काढली. आमचं जाणं येणं थांबलं. बिळाशीत कुलकर्ण्यांच्या घरात एक खोली बघितली. तिथंच मी व काळे राहू लागलो. गावाकडून आणल्या तुटपुंज्या पोटगीवर दिवस ढकलू लागलो. बिळाशी गावानं माझ्या मनाची मशागत केली. अकरावीला असणारी मुलं हुशार वाटली. मांगरूळचा शंकर मस्के हुशार होता. त्याची गरिबी होती. त्याची रांडमुंड आई रोजगार करून त्याला शिकवीत होती. तिथला शिक्षकाचा छोटूला मुलगा पी डी पाटील तर नेहमी अभ्यासात मग्न असायचा. फिफिऱ्या गावाहून पाच सात मैल चिखल तुडवीत शाळा गाठणारा नामदेव गायकवाड, धाकट्या शिराळ्याचा गोरा लालबुंद सिडसिडीत उंचसा सशाच्या काळजाचा के आर पाटील यांचं माझं मैत्र जमलं होतं. बिळाशीतील मुंबईहून आला कविता करणारा यशवंत कदम, चित्रकलेत निपुण असला साळुंखे, प्रसन्न मनाचा एस एल पाटील, हसतमुख बाळकृष्ण चौगले, धसवाडीचा श्रीपती धस यांचं हुशार म्हणून झालेलं कौतुक मला ओढ लावी. बेचाळीसच्या क्रांतीत घरादारावर तुळशीपत्र ठेवण्याची हिंमत बाळगणारे बाबूराव चरणकर यांच्या दोन मुली तर आमच्या शाळेत होत्या. धाकटी माझ्या वर्गात होती. दोघी हुशार आणि गुणी होत्या. ज्या घरात आम्ही राहत होतो त्या मालकांचा मुलगा जयंत हा तर सुंदर, आकर्षक, रसरशीत अंगकांतीचा व भाबड्या स्वभावाचा होता. हुशार होता. आमच्या वर्गात होता. मला गाव ओळखत होतं. मी गावाचा आवडता झालो होतो. सारेच माझ्याकडे कौतुकाने पाहत. बेचाळीसच्या क्रांती लढ्यात बिळाशीचं नाव दुमदुमलं होतं. या मुक्ती लढ्यात ज्यांनी ज्यांनी झुंज दिली त्यांची प्रत्यक्ष ओळख मी करून घेतली. त्यांच्या गावात आपण शिकतोय, राहतोय यांचं फार मोठं समाधान वाटत होतं. उंच गोरे मिशावाले भेदक नजरेचे गोल चेहऱ्याचे बाबूराव चरणकर गावात आले तर त्यांना पाहण्यासाठी त्यांच्याभोवती घुटमळत असे.
त्यांचं मूळ गाव चरण, दहा पंधरा मैलावर. शिक्षणासाठी इथं त्यांनी मुलांना ठेवलं होतं. देशकार्यासाठी ते नेहमी फिरत असत. गणपतराव पाटील यांनी तर अनेक लढ्यात उडी घेतली होती, तुरुंग भोगला होता. त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यांनी पत्री सरकारच्या चळवळीबद्दल आपले अनुभव सांगितले. या दोघांबरोबरच दत्तोबा लोहार यांच्याशी गप्पा मारल्या. त्यांनी पोलीस चौकीवर हल्ला करून त्यांच्या बंदुका कशा पळवून नेल्या होत्या त्याचा थरारून सोडणारा इतिहास ऐकवला. यांच्याबरोबरच स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणारी मांगाची मुक्ता भेटली. त्या काळात एक बाई असून चळवळीत उतरली होती. सारी तिला मानित. एक साधी सुती साडी नेसणारी ती प्रेमळ बाई माझ्या मनात देशाबद्दलच्या अभिमानाची ठिणगी पाडून गेली. कासेगावचे खादीधारी बर्डे मास्तर केव्हा केव्हा बिळाशीला येत. त्यांनी गांधीजींच्या चरखावृत्ताची माहिती सांगितली. नाटकातून काम करून लोकांची वाहवा मिळवणारे अंता सोनार, त्यांच्याकडे मी कुतूहलानं पाही. मला स्वातंत्र्य चळवळीत प्रभात फेरी काढण्याचे भाग्य लाभले होते. त्यामुळं माझ्या मनात त्यागाचा, काहीतरी करून दाखवण्याचा भाग उतरला होता. मला हवं तसं वातावरण इथं होतं. चेतना देणारी माणसं भेटत होती. माझं मन घडत होतं. बरेच चांगले संस्कार मला इथे मिळाले होते. झुंज देऊन परिस्थितीवर मात करण्याची शिकवण आपोआप मिळाली होती. अभ्यास चालू होता. पुढच्या वर्गातील मुलांच्या हुशारीचा आदर्श माझ्यासमोर होता. एका चांभार पोराची काळेची शिकण्याची धडपड मी पाहत होतो. उपाशी पोटी राहून अर्धकच्च खाऊन गावाकडची आठवण काढीत आषाढाचा भर पाऊस निभावून नेला. पायाच्या केलकातून खातेरा उठला होता. त्यावर बिब्ब चिचून घालीत होतो. आग व्हायची, फणफणायचं. हे सारं सोसण्यासाठी तर आपला जन्म. आषाढ सरला. श्रावणाची सळसळ सुरू झाली. परत रोजच्या सकाळ संध्याकाळच्या चिखल फेऱ्या सुरू झाल्या. लिंबाऱ्याचा नामू आणि ब्राह्मणाचा मुकुंदा पावसाळाभर बिळाशीतच राहिले. लिंबाऱ्याच्या नामूचं तर हे शेवटचं अकरावीचं वर्ष होतं. माझी शाळा चिखल तुडवीत, महापूर ओलांडीत, खडं बोचणाऱ्या अनवाणी पायानी का होईना सुतासारखी सरळ चालली होती. सोनसळीचा श्रावण संपला. गौराईचा भाद्रपद उगवला आणि आगाड्याचं बिघाड झालं. ऊन पावसाचा खेळ संपला. रविवारची सुट्टी असली की शेरडं घेऊन खंडातल्या रानात जाई. गौरीच्या सणाची सुट्टी होती. गौरीपूजन आटोपलं होतं. आज गौरी जाण्याचा आणि गणपती पाण्यात पडण्याचा दिवस होता. गौरी असो नाहीतर गणपती असो, आमच्या घराला सारे दिवस सारखेच होते. मी जेवलो, शेरडं सोडली, खंडाच्या रानात गेलो. दुपार उलटल्यावर गावातल्या गौरी वाजत गाजत निघाल्या. या गौरी आमच्या खंडाच्या रानवाटेनं येत, नदीकाठी जात. तिथं गौरी गणपतीचं विसर्जन केलं जाई.
मी खंडातल्या गावात शेरडं सोडली. दादा आप्पा मानकांड्यात भांगलत होते. थोडं ऊन थोडं पाऊस असं वातावरण होतं. नदीच्या दोन्ही काठांनी पाण्याला पोटात घेतलं होतं. खंडात बाजारवाटेला गवत, खालच्या रोप्यांतून भात आणि मळीला शेवरीचा तटच्या तट लागला होता. शिवच्या ओढ्याला पलीकडं दिंड्यांची रानं होती. गवत होतं, अधूनमधून ऊस होता. दुपार टळून गेल्यावर गावच्या रोखानं ढोल ताशाचा आवाज येऊ लागला. गावातून गौरी निघाल्या होत्या. गौरी घेऊन येणाऱ्या गावभरच्या पोरी गाणी म्हणत होत्या. त्या मुसलमानांच्या घरांपासून भोकरीच्या ओढ्याकडं वाजत गाजत आल्या. ओढा ओलांडून मधल्या माळात आल्या आणि त्यांनी गाण्यांचा फुगड्यांचा फेर धरला. कुणीतरी दिवस मावळाला चालल्याचं सांगितल्यावर त्यांच्या झिम्मा फुगड्या थांबल्या. आमची चिंगाक्का आता आपल्या संसारात गुंतली होती. ती सणावाराला येत नव्हती. आमच्या घरची गौर शेजारच्या कुणाकडे द्यावी लागे. आमची अक्काताई असती तर आज न्हावणाच्या ताफ्यात तीही असती. तिची मला आठवण झाली. मन गंभीर बनलं. बाद्याकडे नजर टाकली. अक्काताईचं जळणारं सरण डोळ्यांपुढं उभं राहिलं. गौरी आल्या. खंडाच्या वाटेनं मळीला गेल्या. तिथं पुरीनी दहीभाताचा नैवेद्य दाखविला. पाया पडल्या आणि त्यांनी गौरी संक्रुबाला नदीच्या प्रवासात सोडलं. तिथं असलेली थोडी थोडी वाळू घेतली. त्या टाकीत माघारी वळल्या. आता पोरींच्यात उत्साह नव्हता. माहेरला गौरीसाठी आलेल्या सासूरवाशिनींना परतीची आठवण झाली. सारं वातावरण उदास बनलं. सूर्य मावळून गेला. पोरी खंडाच्या वरच्या माळावर आल्या आणि एकाएकी कुणाची तरी बोंब उठली. वातावरण भयभीत झालं. पोरी पळत सुटल्या. मी बोंबेच्या दिशेनं पाहिलं. दिंडेच्या उसाकडला मारामारी चाललेली दिसली. दादानी मला हाक मारून घरला जायला सांगितलं. मी घाबरलो. शेरडांना मारीत पळवीत घर गाठलं. माझी बोबडीच वळली होती. हात पाय थरथर कापत होते. आईनं काळजीनं विचारलं, काय झालं रे नामू? मारामारी कुणाची? कुणाकुणाची तरी. हे आणि दादू कुठं आहेत? यायला लागल्यात. अंधार गावाला घेऊन बसला. गाव चिडी चुप्प झालं. दादा आप्पांची काळजी लागली. ते आलेले बघताच आईचा जीव भांड्यात पडला. आईनं विचारलं, कुणाची मारामारी झाली? मारामारी नव्ह, खून झालाय. कुणाचा? सांगता येत नाही. शंकर दिंड्याच्या माणसाने केला असावा.
दुसऱ्या दिवशी गावभर झालं. शंकर दिंड्यानंच त्यांच्या भावकीतल्या माणसाचा खून केला होता. तालुक्याला वर्दी गेली. पोलीस फौजदार आले. दिंड्याच्या भावकीतले चौघे फरारी झाले होते. शंकर दिंडा, त्याचा थोरला भाऊ आबा दिंडा आणि दुसरे असेच दोघे भाऊ भाऊ. पोलिसांनी पावण्या पैंच्या गावातून तपास केला. चौघेही सापडले. त्यांना शाहूवाडीच्या कोठडीत ठेवलं. भावकीतली भाऊबंदकी किती भयानक असते. पोलिसांनी पुरावे गोळा केले. दावा सुरू झाला. दिंड्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. भावकीच्या भीतीनं दिंड्याच्या बायका पोरांनी घरं सोडली, माहेरं गाठली. घरं उदास भकास झाली. करती माणसं तुरुंगात गेली. रानाला धनी उरला नाही. गुराढोरांचा एवढा अटाला मोडला. चावरी नांगराचा बारदाना जिथल्या तिथं पडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.